नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक शिंदे, कंपोस्ट सांगवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आज आपण फळमाशीविषयी थोडीशी माहिती घेऊया. आता सगळं सर्व शेतकऱ्यांच्या टोमॅटो, कारले, भोपळे, दोडके आणि इतर वेलवर्गीय पिके तसेच फळवर्गीय पिके म्हणजे भाजीपाला पिकांची लागवड सुरू झाली आहे. तर त्यामध्ये प्रामुख्याने फळमाशीचा प्रकोप होत असतो. फळमाशी आपल्याला सहजासहजी सहजासहजी डोळ्याने दिसत नाही, परंतु आपल्या अप्रत्यक्ष येऊन ती आपल्या पिकांना, त्या फा फळांना डंख मारते व ते फळ ते फळ मार्केटमध्ये विकण्यास योग्य राहत नाही. तर त्यासाठी आपण फळमाशी ट्रॅप सर्रासपणे लावतो. तर त्या फळमाशी ट्रॅपचे रिझल्ट कसे बघायचे हे आपण स थोडक्यात त्याची माहिती घेऊया. आपण काय करतो, कंपल्सरी शेतकरी जातो कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन आणि एक दहा पाच ट्रॅप घेऊन येतो आणि आपल्या ट्रॅ प्लॉटमध्ये लावून देतो, जेणेकरून फळमाशीचं नुकसान होणार नाही. परंतु आपण त्या फळमाशीचे रिझल्ट कि ट्रॅपचे रिझल्ट किती दिवस आले हे आपण प्रत्यक्ष कधीच चेक करत नाही. कारण एकदा ट्रॅप लावला आणि एक दोन दिवस माशी आली, आपल्याला असं वाटतं रिझल्ट आला, नंतर आपण त्या ट्रॅपकडं दुर्लक्ष करतो. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण ट्रॅप लावल्यानंतर आपला हा फळमाशी ट्रॅप असतो. ट्रॅप लावल्यानंतर तुम्ही दररोज जितक्या काही माशा फळमाशी ट्रॅ या ट्रॅपमध्ये आलेल्या आहे, तर या आपलं हे झाकण असतं ते काढून घ्यायचं आणि जितक्या काही माशा आल्या त्या माशा काढून टाकायच्या, परत झाकण लावून घ्यायचं आणि दररोज असं चेक करायचं. कमीत कमी आपल्या ट्रॅपमध्ये अशा तीस ते चाळीस दिवस माशा आल्या पाहिजे, तरच आपल्याला काहीतरी आपल्या पिकाचं संरक्षण झाल्यासारखं वाटतंय. आपण दोन तीन दिवस माशा येत आहे ते बघतोय, आल्या माशानंतर त्याच्याकडे बघत नाही आणि आपली नुकसान पातळी जी व्हायची ती होतेच. आणि परत आपण का बोलतो की ट्रॅपने रिझल्ट आले नाही, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ट्रॅपचे जे रिझल्ट बघायचे, मार्केटमध्ये आता भरपूर कंपनीचे ट्रॅप आलेले, तर तुम्ही खात्री तुम्हाला रिझल्टची खात्री जर करायची असेल तर दररोज किमान दररोज एका ट्रॅपमध्ये जितक्या काही माशा आलेल्या असतील फळमाशा त्या काढून टाकायच्या व झाकण परत लावून द्यायचं. त्यामुळे आपल्याला रिझल्ट किती दिवस या एका ल्यूरचे रिझल्ट किती दिवस भेटतात हे आपल्याला समजतं. प्रामुख्याने जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला तीन प्रकारचे ल्यूर येतात. एक मोठी साईज असते, एक मीडियम साईज असते आणि एक त्यापेक्षा छोटी साईज असते. आता बहुतेक शेतकरी काय करतात, जिथं स्वस्त भेटेल तिथं जाऊन ते ट्रॅपची मागणी करतात, परंतु हे खूप चुकीची पद्धत आहे. कारण ही जी ही जी ल्यूर आहे हिची साईज कमी आहे आणि ज्यामध्ये जे आपण आकर्षण वापरलं असतं साहजिकच तिची साईज कमी असल्यामुळे याच्यात आकर्षण कमी जाणार आहे. आणि जे आपण ही मोठ्या साईजची ल्यूर घेतो याच्यामध्ये याची साईज जास्त असल्यामुळे साहजिकच जे आकर्षणाचं जे असतं औषध याच्यामध्ये जास्त जातं, जेणेकरून याचे रिझल्ट जास्त दिवस भेटतात आणि या ल्यूरचे रिझल्ट कमी दिवस भेटतात. तर सर्वात महत्त्वाचं आपण ल्यूरची साईज पण बघितली पाहिजे आणि रिझल्ट किती दिवस येतील याची खात्री पण केली पाहिजे. नुसतं ट्रॅप घेऊन यायची आणि लावून द्यायची ही पद्धत चुकीची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपला व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.